नमस्कार शेतकरी बांधवांनो, जे आपल्याला ऊस लागवड करायची ते ऊस लागवड करताना कोणकोणती काळजी करणं गरजेचं आहे तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. निश्चितच अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. मित्रांनो, हे ऊसाचं बेणं या ठिकाणी आपण लागवड करणार आहोत. आता लागवड करताना हुंडी पद्धत आहे आणि ऊस पद्धत म्हणजेच टिपरूप पद्धत आहे. तर आपण ह्या ठिकाणी टिपरूप पद्धत म्हणजे नवीन सुरूची लागवड करणार आहोत. तर लागवड करताना ज्या महत्त्वाच्या काळजी आहे त्या टप्प्याटप्प्याने घेणं गरजेचं आहे. तरी लागवड करत असताना या ठिकाणी ऊसाचं बेणं या ठिकाणी आणलेलं आहे, ते पूर्णपणे साळणं व्यवस्थित त्याची एक एक मुळी बाजूला काढणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर ना त्याचे आपले छोटे छोटेसे तुकडे करावे लागणार आहे आणि तुकडे केल्यानंतर ना ते पाठीमागे जे शेत बघताय त्या ठिकाणी दिसेल तर त्या ठिकाणी आपल्याला ती लागवड करायची. तर लागवड करत असताना चांगल्या पद्धतीमध्ये मातीच्या आड जाणं गरजेचं आहे, व्यवस्थित करून घ्या. आणि आता पाऊससुद्धा पडायला सुरुवात झाली आहे, तर त्या ठिकाणी आपल्याला मातीच्या आड जाणं गरजेचं आहे. आणि बीज प्रक्रिया ही खूप महत्त्वाची आहे किंवा आपण त्याला बुरशीनाशक ट्रीटमेंट म्हणू शकतो. तर एक छोट्याशा जे पाण्याचं बॅरल आहे तर पाण्यामध्ये क्लोरोपायरिफॉस, त्याच्यानंतर बावीस टीन किंवा आपण साप म्हणू शकतो, त्याच्यामध्ये बेणे प्रक्रिया आपल्याला करायची आहे. तर बेणे प्रक्रिया करून घेऊन मग ते आपल्याला त्या ठिकाणी शेतामध्ये त्या ठिकाणी आपल्याला ते लावायचं आहे, म्हणजेच मातीची आड करायचं आहे. तर ह्या पद्धतीमध्ये ह्या ज्या महत्त्वाच्या ज्या काळजी आहेत किंवा जे महत्त्वाची जी आपण ट्रीटमेंट म्हणू शकतो ते आपल्याला या ठिकाणी करून घ्यायचे, म्हणजे जर्मिनेशन चांगल्या पद्धतीने होईल, ऊसाचा डोळा चांगल्या पद्धतीने निघेल. तर ह्या पद्धतीमध्ये आपल्याला या ठिकाणी प्लॅनिंग करायचं आहे. तर अशा पद्धतीमध्ये ही काळजी करा आणि उत्पादन चांगल्या पद्धतीमध्ये वाढवा. बीज प्रक्रिया केल्यामुळे निश्चितच आपले ऊसाचे कोंब सगळे चांगल्या पद्धतीमध्ये निघणार आहे. तर अशा पद्धतीमध्ये आपल्याला या ठिकाणी नियोजन करायचं आहे. अशा पद्धतीमध्ये आपल्यासमोर एक छोट्याशा वेळामध्ये ही माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. निश्चितच ती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा आहे. अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं केलं तर करून ठेवा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.